आपुला तो एक देव करून घ्यावा, देणे बिन जीवा सुख नोहे, देणे बिन जीवा सुख नोहे, देणे बिन जीवा सुख नोहे.
बहुत अच्छे. देव एखाद्याच्या हातात बसलाय, एखाद्याच्या गळ्यात बसलाय आणि त्याच्यातून त्याचं हे प्रागट्य आहे. एकूण पाच सूत्र सांगितले, त्यातलं पहिलं सूत्र महाराजांनी अभंगाच्या पहिल्या चरणात सांगितलंय.
भावे गावे गीत, भावे गावे गीत, भावे गावे गीत, भावे गावे गीत, शुद्ध करोनिया चित्त, शुद्ध करोनिया चित्त, तुझ भावाय देव, तुझ भावाय देव.
तुझ हा आणि कांचे कानी
गुणदोष मनानाने, गुणदोष
मना नाणी, गुणदोष गुणदोष मना नाणी.
गुणदोष मनानाने, गुणदोष मनानाने, गुणदोष मनानाने.
बहुत अच्छे. देव एखाद्याच्या हातात बसलाय, एखाद्याच्या गळ्यात बसलाय आणि त्याच्यातून त्याचं हे प्रागट्य आहे.
मस्तक ठेंगणा मस्तक ठेंगणा मस्तक ठेंगणा
मस्तक ठेंगणा, मस्तक ठेंगणा,
मस्तक ठेंगणा मस्तक ठेंगणा मस्तक ठेंगणा मस्तक ठेंगणा
मस्तक ठेंगणा.
करी संताच्या चरणा, करी संताच्या चरणा, तुझ बाबा आहे देव
देव तुझ व्हावा
देव.
चरणा. म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले, चरणी मस्तक ठेविले. आरती
तुकारामा
स्वामी
सच्चिदानंद मूर्ती
तुका म्हणे फार, तुका म्हणे फार,
तुका म्हणे फार, तुका म्हणे फार.
थोडा पर उपकार,
खाली बसा.
थोडा पर उपकार, तुझ
तुझ व्हावा आहे
देवा, तुझ व्हावा देवा.
थोडा तरी पर उपकार, थोडा तरी पर उपकार.
तुझ व्हावा आहे
देव, बाबा देव.
सुलभ
तुझ व्हावा हे देव देव. विठ्ठल जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. बोला पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव विठ्ठल जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. आले कुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, पोटी भार वाहे त्याचे सर्वस्वही साहे. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव नम पार्वती पते हर हर.
महाशिवरात्री निमित्त अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचं आयोजन करत असताना वाघेश्वर कीर्तन महोत्सवाचा आजचा हा चौथा दिवस आणि त्या चौथ्या दिवसाची सेवा. सर्वांना विनंती, एक दोन मिनिटं खाली बसा. चौथ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा आपल्याला ज्यांनी दिली ते हरिभक्तीपरायण प्रमोद महाराज जगताप बारामती. सुंदर अशी कीर्तन सेवा आपल्याला आज या ठिकाणी दिलेली आहे. माणसाने जीवन जगत असताना कशा प्रकारे जगलं पाहिजे, भगवंताची प्राप्ती कशी होऊ शकते, असं सुंदर प्रबोधन करत असताना भरकटलेल्या समाजाला एक नवीन दिशा देण्याचं काम आजच्या कीर्तनाच्या माध्यमातून महाराजांनी केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी सुंदर अशी कीर्तन सेवा झालेली आहे. ही जी कीर्तन सेवा आहे ज्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली आहे ते कैलासवासी विखोबा बाबूराव पाचारणे यांच्या स्मरणार्थ बाळासाहेब भिकोबा पाचारणे आणि या गावच्या माजी ग्रामपंचायत सदस्या तसेच शासकीय योजना सेलच्या पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अध्यक्षा ज्योतिताई बाळकृष्ण पाचारणे यांच्या परिवाराकडून आपल्याला आजची ही कीर्तन सेवा मिळालेली आहे. कीर्तनरूपी सेवेतील आजचा हा सत्कार आणि त्या सत्काराचं या ठिकाणी सत्काराचं स्वरूप म्हणून या ठिकाणी आपल्या वाघोली विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक वाघेश्वर प्रतिमा तसेच या ठिकाणी संग्रामदादा जाधवराव यांच्याकडून एक स्मृतिचिन्ह आणि अनिल शेठ जाधवराव यांच्या परिवाराकडून त्यांच्या मातोश्रींच्या स्मरणार्थ एक रुक्मिणी विठ्ठल रुक्मिणी मूर्ती या ठिकाणी हे या सत्काराचं स्वरूप आहे. आणि म्हणून आणि म्हणून मी महाराजांना सन्मानित करण्यासाठी या गावचे ज्येष्ठ नेते आदरणीय पंढरीनाथ किसनराव कटके तसेच ज्यांच्या माध्यमातून आपल्याला हे कीर्तन सेवा मिळालेली आहे त्या ज्योतिताई बाळकृष्ण पाचारणे, मी जे ज्या मान्यवरांचा नामोल्लेख करतो महाराजांना सन्मानित करण्यासाठी या डॉक्टर संदीप पाचारणे, त्याचप्रमाणे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते गुलाबराव देवराम सातव पाटील, आदरणीय मगर सर, आदरणीय रामराव अण्णा सातव पाटील, या गावचे माजी सरपंच आदरणीय वसंत काका पिलाजीराव जाधवराव, या गावचे माजी सरपंच आदरणीय शिवदासभाऊ उबाळे, त्यांच्या सौभाग्यवती या गावच्या माजी सरपंच आदरणीय वसुंधरा काकी उबाळे, मी विनंती करतो आपण व्यासपीठावरती या गावचे माजी उपसरपंच समीराबा बाडळे, माजी उपसरपंच कैलास बापू सातव, ग्रामपंचायतीचे माजी सदस्य सुधीराबा भाडळे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र नानासाहेब सातव, ज्या ज्या मान्यवरांचा मी नामोल्लेख केलेला आहे मी विनंती करतो आपण व्यासपीठावरती या. आदरणीय बाळासाहेब मोरे, संग्रामदादा जाधवराव, अनिल शेठ जाधवराव, विनंती करतो आपण व्यासपीठावरती या. तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष प्रमोद शेठ संभाजीराव भाडळे, प्रतिष्ठानचे संचालक संदीपदादा थोरात, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते कार्यकर्ते प्रकाशराव नरसिंगराव काळे, कैलासराव उत्तमराव काळे, आदरणीय सुनील बापू कावडे, वाघेश्वर तरुण मंडळाचे अध्यक्ष चैतन्य महादेव रोकडे, बाळापाटील सातव, या गावचे मानकरी बाळा विशाल तुषार गुलाबराव सातव, भानुदास नारायण सातव पाटील, प्रमोद शेठ आणि चैतन्य, कृपया आपण ताबडतोब व्यासपीठावरती या. गोरखाबा सातव पाटील, चंद्रकांत सातव निरगुडे, मी विनंती करतो राजेश्री ताई किसनराव सातव पाटील या ताईंना सन्मानित करण्यासाठी आपण व्यासपीठावरती या. या ठिकाणी आजची जी कीर्तन रूपी सेवा सुंदर झाली त्यामध्ये सुबोध महाराजांना सन्मानित करण्यासाठी मान्यवरांना विनंती करतो आपण व्यासपीठावर ताबडतोब या. आजची जी कीर्तन रूपी सेवा झालेली आहे ते शांतीब्रह्म मृदुंग शिरोमणी एकनाथ महाराज कोष्टी, तसेच आदरणीय विठ्ठल महाराज आंबोरे त्यांच्या सह गायिकेत असलेले शिवाजीराव महाराज बिराजदार, विठ्ठल उद्धव बापू शिंदे यांनी सुंदर अशी कीर्तनाची साथ दिली आणि त्या माध्यमातून आपण अशी जी सुंदर सेवा आपल्याला मिळालेली आहे सर्वांचे या ठिकाणी वाघोली ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक असा आभार.
कोष्टी महाराज हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. शुद्ध सांप्रदायिक चाली, कीर्तनं, प्रवचनं, कथा, पारायणं असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा. आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा.